ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि नागपूर या महानगरपालिका निवडणुका जास्त महत्त्वाच्या आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते. मुंबई जिंकण्यासाठी भाजप, शिवसेना, मनसे आणि उद्धव ठाकरे गटाची जोरदार तयारी सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेत गेल्या कित्येक वर्षापासून शिवसेनेची सत्ता होती, पण शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर दोन्ही पक्ष पहिल्यांदाच महापालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. अधिकृत शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहे. मुंबई महापालिका निवडणूक उद्धव ठाकरे गटासाठी एक प्रकारे अस्तित्वाची लढाई असू शकते, कारण मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे राज्यभरात सत्तावन्न आमदार निवडून आले. उद्धव ठाकरे गटाला फक्त वीस जागांवर समाधान मानावं लागलं. या महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने सध्या एकही आमदार खासदार नसलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रचंड महत्त्व प्राप्त झालं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीआधी मनसेशी युती करण्यासाठी भाजप, शिवसेना आणि उद्धव ठाकरे गट प्रचंड आग्रही आहेत. महापालिका निवडणूक छोट्या मोठ्या प्रभागात होते, तिथे काहीशे मतांच्या फरकाने उमेदवाराचा जय पराजय होतो. अशावेळी मनसेची मतं निर्णायक ठरू शकतात. हे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनसेला सोबत घेण्यासाठी दोन्ही बाजूंकडून प्रयत्न सुरू आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी दोन्ही पक्षातील नेते कार्यकर्त्यांची इच्छा आहे. उद्धव ठाकरे गट या युतीसाठी आग्रही आहे, त्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देखील देत आहे. उद्धव ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे, त्यामुळे एक गट्टा मराठी मत टिकवण्यासाठी त्यांना राज ठाकरेंची साथ हवी आहे. मनसेला सुद्धा मागच्या दहा वर्षामध्ये काही खास करता आलेले नाही, त्यांचाही जनाधार घटला आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षाला सुद्धा अशा संजीवनी ठरणाऱ्या युतीची गरज आहे. मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास नुकसान होऊ शकते, म्हणून शिवसेनेचे सुद्धा राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंना स्नेहभोजनासाठी निमंत्रित करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. यात उदय सामंतांची भूमिका महत्त्वाची असेल. राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी एकनाथ शिंदेच्या सुद्धा हालचाली सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे.